अकोल्याच्या बार्शी टाकळी तालुक्यातील महागाव येथे शॉर्ट सर्किटमुळे एका घराला भीषण आग लागल्याची घटना घडली. Suraj Dongre यांच्या घरात अचानक लागलेल्या आगीत घरातील टीव्ही, फ्रीज, कूलर, दिवाण यासह उपजीविकेचे साधन असलेले विविध कंपनीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅमेरे पूर्णपणे जळून खाक झाले. या आगीत अंदाजे 5 ते 7 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. आग इतकी भीषण होती की आगीमधून निघणारे काळ्या धुराचे लोट दूरवर पसरले होते. त्यामुळे घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेत काही नागरिकांना किरकोळ जखमा झाल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे ही आग लागली तेव्हा घरमालक Suraj Dongre घरी उपस्थित नव्हते. घटनेची माहिती मिळताच अकोला येथील अग्निशामक दलाचे पथक आणि ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. दरम्यान या दुर्घटनेमुळे डोंगरे कुटुंब उघड्यावर आले असून शासनाने तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी कुटुंबियांकडून करण्यात येत आहे.
माझं नाव Suraj डोंगरे, राहणार महागाव. माझं आज आज माझ्या घराला आज आग लागली आणि माझ्या त्याच्यामध्ये माझे दोन कॅमेरे होते. एक NX 100 होता 1,20,000चा आणि एक 7100 होता 40,000चा. आणि माझ्या घरात आग लागल्यामुळे माझ्या खूप सारं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्या घरात फ्रीज, दिवाण, कूलर आणि कपाट आणि कपाटामध्ये कपडे गिपडे पुरं, साड्या वगैरे कपडे पुरे माझे जळले. आणि त्याच्यामध्ये TV पण होती. TV 18 का 20 हजार घेतली होती ती. आणि माझ्या घरामध्ये कॅश पण होतं, 40,000 रुपये कॅश होते आणि त्याच्यामध्ये एक दाणी पोत होती. एवढं सारं नुकसान झालेलं आहे माझं. तरी माझे कॅमेरासोबत दोन हार्ड डिस्क होत्या आणि 5-6 पेनड्राईव्ह पण होते त्याच्यामध्ये आणि मेमरी कार्ड बी होते 7-8.
कॅमेऱ्यासोबत दोन हार्ड डिस्क.
माझ्या घरामध्ये शॉर्टसर्किट झाल्यामुळे शासनाला माझी एवढीच विनंती आहे की मला काय भरपाई म्हणून काही देण्यात यावी, ही नम्र विनंती. मी माझा रोज माझं जे हे आहे साधन आहे ते कॅमेरा, ते दोन्ही पण जळलेले आहेत आणि माझ्याकडे काही नाही आहे आता. जळलेले आहेत मेमरी कार्ड, पेनड्राईव्ह.
Keshav Najukrao Janorkar. मी राहतो तिकडे, पण मी वावरात शेतातून येऊन राहिलो होतो तर अतिसा भीषण आग लागली ती, म्हणजे कल्ला झालता बायाचा. मी तसा पळत आलो आणि सुरुवात मी घरात धसलो. मला सर्व माहीत आहे. आता त्याला काही माहीत नाही केवढं किती रुपये नुकसान व्हायला. तर कमीत कमी 7-8 लाखाचं नुकसान व्हायला. काहीच नाही राहिला आहे घरात. मी धसेला घरात. हा, सुरुवात मी धसलो घरात. हे सर्व मंडळी बाहेर होती. हे पाहून घ्या.
कशामुळे आग लागली?
हा, हे शॉर्टसर्किट झालं आणि केबल स्वतः मी तोडला आणि पाणी स्वतः मी शिपलं.
एवढी भीषण आग लागली होती, माझ्या डोक्यात अजून माझ्या डोक्यात आग उरू राहिली. डोळ्यात चष्मा होता म्हणून ठीक, नाहीतर मी खाक होत होतो. हा, लवकरात लवकर कमीत कमी 7-8 लाख रुपयाचं नुकसान व्हायला त्याचं. तो त्याला काही समजून नाही आला. शासनाच्या इकडून त्याला 7-8 लाख रुपये मिळाला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.